ही खंत आहे. म्हणून काकांना मी सुचवेल की पुढच्या वर्षीपासून पत्रकारांना भेटी देण्यापेक्षा, सत्कार करण्यापेक्षा तुम्ही तीन गोष्टी करा. पुरस्कार, जो प्रिंट मीडियामध्ये उत्तम काम करतो तुमच्या लोकल
करूया म्हणजे महिला भगिनी पत्रकार
जो पत्रकार डेव्हलपमेंटच्या स्टोरी लिहितो, विकासाच्या काही बातम्या लिहितो, भले एखाद्या शेतकऱ्याचा प्रश्न त्यांनी मांडला असेल, तसाच लावला असेल, असा माणूस निवडा, त्याचा सत्कार.
आणि वा वा.
एक पुरस्कार म्हणजे असा हा डेव्हलपमेंट पत्रकारितेसाठी एक पुरस्कार तुम्ही प्रिंट मीडियाच्या व्यक्तीला द्या आणि एक पुरस्कार तुम्ही पोर्टलच्या व्यक्तीला द्या. जे न्यूज पोर्टल चालवतो, तुम्ही सांगितलं ना की मोबाईल हा आपण पत्रकारितेसाठी आज वापरला पाहिजे, त्याची गरज आहे, त्याच्यावर पुढे येईल आता. तर पोर्टलच्या माध्यमातून जो आदर्शवत पत्रकारिता करतो आहे, मूलभूत प्रश्नांना हात घालतो आहे, चिकाटीने काम करतो आहे, अशा व्यक्तीचा सन्मान तुम्ही करा, जेणेकरून इतरांसोबत प्रेरणा जाईल. कारण आपल्याला अशा आयडल आपल्याला आणावं लागते, अशा आयडल आपल्याला उभे करावे लागते. म्हणून तशी एक प्रथा तुम्ही पुढच्या वर्षीपासून सुरू करावी असं मला वाटतं. शिवशंकर भाऊंनी भाषणामध्ये सुरुवातीला सांगितलं, जी खंत व्यक्त केली, जी समाजाची खंत त्यांनी मांडली की आजचा मीडिया मीडियावाला आहे. मला असं वाटतं की पत्रकार दिन साजरा करत असताना आपल्याला एक अभिमान वाटतोय की आपण अशा परंपरेचे पाईक आहोत, पण एक संकोचही वाटतो आहे की आपण या क्षेत्राला आज न्याय देतो आहोत, आपण आज पत्रकारिता करतो आहोत, आपण आज लोकांना सत्य सांगतो आहोत, याचा खेदही कधी वाटतो मला. आणि जसा शिवशंकरजी बोलले किंवा काका बोलले किंवा ऋषिकेशजी बोलले की पत्रकारांबद्दल लोक बोलायला घाबरतात. जसं आपण काकांवरती टीका करू शकतो, इथल्या आमदारांवरती टीका करू शकतो, खासदारांवरती टीका करू शकतो, नगरसेवकांवरती टीका करू शकतो, तसं आपल्यावरती टीका करण्यासाठी माध्यम नाही. त्यांच्यावरती टीका आपण वर्तमानपत्रात लिहू, चॅनलला बातमी चालू, पोर्टलला बातमी चालू, पण आपण जे चुकीचं वागतो आहोत त्याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यायचं. आपण थोडंच छापणार आहोत ते आपल्याबद्दल जे बोलतील. म्हणून आज समाजामध्ये माध्यमांची चिकित्सा करणं ही काळाची गरज आहे. जर पत्रकारिता आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर पत्रकारितेला आपण चौथा स्तंभ म्हणतो लोकशाहीचा, त्याचा उल्लेख सगळ्यांनी केला. बाकी जे तीन स्तंभ आहेत, एक कायदे मंडळ आहे जिथे कायदे बनतात, आपले जे संसद आहे, विधानसभा आहे, कार्यकारी मंडळ आहे जे कायद्याची अंमलबजावणी करतात. दुसरी न्यायपालिका आहे, न्यायमंडळ ज्याला आपण म्हणतो. कायदे आपल्या घटनेनुसार बनता आहेत का आणि कायद्यांचं पालन हे कायद्यानुसार तंतोतंतपणे होत आहे का याची समीक्षा न्यायपालिका करते. आणि आपण म्हणजे माध्यम या तीनही स्तंभांची चिकित्सा करतो की कायदेमंडळ नीट वागतंय का, म्हणजे संसद नीट वागते का, कार्यकारी मंडळ म्हणजे अंमलबजावणी करणारे मंत्रिमंडळ, प्रशासन हे नीट वागतंय का, आणि न्यायपालिका न्यायपालिका नीट वागते का याची चिकित्सा आपण करतो. म्हणजे आपण तीनही स्तंभांची चिकित्सा करतो, पण पत्रकार म्हणून, माध्यम म्हणून आपण नीट वागतो आहोत का याची चिकित्सा आपण करतो. याची चिकित्सा समाजाला करण्याची परवानगी आपण देत नाही, आपल्याबद्दल आपण बोलत नाही माध्यम. म्हणून आज जे काही कोणी म्हणतंय की आपल्याकडे माध्यमांना सेन्सॉरशिप आली आहे किंवा अशी ही जी काही चर्चा आहे ही लोकांनी चर्चा करण्याची गरज आहे, व्हायला पाहिजे चर्चा समाजात. आणि पत्रकारांनी सुद्धा याच्याबद्दल चर्चा करायला पाहिजे की खरंच आमच्यावर सेन्सॉरशिप आहे का, आणि असेल सेन्सॉरशिप तर त्याला पर्याय काय, काय पर्याय आहे? एक लक्षात घ्या की आपण लोकशाहीमध्ये जगतो. पत्रकारिता हा व्यवसाय आज बनला, पत्रकारिता हे मिशन होतं. ज्यांना